गणपती बाप्पा
मोरया. करता वरता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम पुकार.
बाय पुढे गेली बाय, काय ठेवले म्हणा.
बसलाय. बस. आताच आरती झाली, आता गणपती बाहेर काढू आम्ही. तर बघा, आता पाय पडते. किती वाजता काढायचे?
किती वाजलेत?
किती वाजता काढायचे?
किती वाजलेत बघ?
4.
4:30ला काढतील.
हा.
4:30.
4:30ला काढायचं बोलता. गणपती बाहेर काढते बघा. आमची आमची बाहेर काढते बघा.
पकडा.
बघा. मोरया.
राहू दे खाण्यावर.
गणपती बाहेर काढला. आता बघा, पाऊस पण आहे म्हणून थांबायला लागेल थोडा. वाट बघू पावसाची जाते काय. बघा, बाहेर काढ.
त्याला काय ते एवढी मोठी छत्री लागतं.
टीका लावतो, टीका लाव, टीका लाव.
मोठी छत्री आहे लाल.
हा, ठेव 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 तिथं ठेव ठेव ठेव. हा, शाबास, आवाज आला. हे इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. बाप्पा चाललं म्हणून रडतय. आ. मी पण घेते घे. तिकडं चालू आहे. चल. आता गणपती पण निघाला बाहेर, आता आम्ही पण चाललो.
ओ बाप्पा, छत्री घ्या.
बाबा घेतलाय डोक्यावर. हे बघा, इकडे व्हिडिओ काढ. गौराई पण आहे. बघा. पुढे राहा, पुढे. पण आहे आमच्या सोबत. हे बघा. पाचशे पण घे.
मोरया.
तुझा एक पण व्हिडिओ माझ्या गणपती आला तुझ्या व्हिडिओ
काय हाय हाय बघ मुंजल, सेम टी शर्ट. आणि याला नाही, याला पण नाही, याला पण नाही.
ए माईक कुठे गेला माईक?
मी हाव ना. पक्का.
हे अंडा चालवते, चला मागवा.
वाडा वाडा.
ए, मी आहे पुढं. मला नाही वाटत यांना नाचता येतंय. नाही होणार यांना. राहुल, तू चित बस. हा बघा, मला लावू नका. मित्रांनो, लक्ष द्या, टेम्पो ढकलायला लागतोय. चला. अनिकेत दादा, ही मथुरची फॅन आहे.
सृष्टी जोरात नाचते.
राहुल, तू चित बस. अरे बाबू.
नाचा.
तर कोण नाचणारा नाही राहिला बाबू. आपली शेवटची पॉवर हे होती.
इतका चांगल्या.
याच्यात दम नाही. राहुल, तू चित बस. चला, चला.
तर आता आम्ही चाललो विसर्जनला. मामा आहेत माझ्यासोबत. मामा इकडे बघा, आम्ही दोघं आहो आणि हे गणपती पाटणा येतात, सारखं पुढं आहे. बघा आमच्या गावाचं बघा गणपती विसर्जन 5 दिवसाचं.
हाय.
आता आम्ही चालता आहो, पाठी नाचता येत आणि आम्ही चालता आहो.
आता उद्यापासून आपल्याला शिवडे
थांब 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 थांब.
अरे
आता आम्ही चाललो विसर्जनला. विसर्जनला आलो आहो. बघा पाठी गणपती आहेत, इकडं पण आहेत. बघा
अरे अरे इकडे तिकडे चोहीकडे हा नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीचा.
आता नदीवर येऊ, नदी जवळच आली. तर आता आम्ही जाऊ नदीवर. तर तुम्ही बघा कसा वाटते आमचा ब्लॉग. तर चला जाऊ आपण नदीवर.
हा,
मामा पण आहेत, तुमचं सांगा.
आता आपला उद्यापासून काम चालू होईल फिशिंगचा आणि तो आपला चॅनल बघत राहा रॉ फिशिंग, आणि त्याला लाईक आणि सबस्क्राईब पण करा आणि मोठमोठे शिवडे तुम्हाला बघायला भेटतील त्याच्यावरच.
हा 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 हा. अजून गणपती गेला, आता उपास पण सुटला.
हा पण हा आता गणपती चालले तर आणि उद्यापासून आपण काम चालू करू आपला शिवडे पकडू उद्यापासून.
शिवडा बघू.
हा हे बघा, हे साहिलचे मामा आणि मामी.
बघा अर्जुन पण आहे आमच्या. बघा आमचा मामा आणि पाठी बाबा आहे.
ही आजचीच रात्र आहे आणि उद्याच्या रात्रीला एका घरामध्ये सगळा बाजारच बाजार असेल.
हा
हरिओम.
बघा.
हे आले गणपती आलेले आहेत आमचे. हे बघा चालले जातात. आणि उद्यापासून तुम्हाला खरा गणपती बघायचा असतील तर हे बाबांना दाखव इथं हरिओम.
हा
उद्यापासून गणपती चालू वर्षभर साईडच्या ना.
हा
तर मित्रांनो हा बघा, आता आम्ही गणपती विसर्जन घाटावर आलेलो आहोत. आता थोड्या टायमाने तुम्हाला आता दाखवूच, आम्ही आता तिथं पोचलेलो आहोत. ते बघा पुढे गेलेले आहेत गणपती. ट्रॅक्टर आहे, 1 2 3 4, 4 गाड्या आहेत. अजून 3 गाड्या पाठीमागं आहेत. त्या आता एक मार्गी आम्ही तिथं सगळे गणपती उतरू आणि मग ते आरती वगैरे करून त्यांचा आम्ही विसर्जनाचा कार्यक्रम चालू करू.
हा
चला दाखवतो या.
चला. पण तुझ्या ह्याच्यात व्हिडिओ नाही काढले मी, विक्रांतने काढले बघ. विक्रांतने काढले नाही त्याच्या ह्याच्यात. चला
चला जाऊ द्या. हे भाऊ गाड्या पुढे घ्या, चालू कर.
चालू आहे का?
तर मित्रांनो आता आम्ही इथं पोचलेलो आहोत.
थांबा. हा घ्या.
तर मित्रांनो आता आम्ही इथं पोचलेलो आहोत. आता ह्या गाड्या पुढे घ्यायच्या आहेत, त्या पुढे घ्यायला लावतो.
हा
चल येऊ दे मागं.
चला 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 चला, पुढे जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, पुढे जाऊ द्या, जाऊ द्या. तर मागणार ये तिथून या, असा जागा करा ती. चला चला, येऊ द्या. तर हा बघा मित्रांनो, इथं आम्ही विसर्जन करतो, इथं आम्ही विसर्जन करतो.
पुढं पुढं खाली खाली हो.
आपण गणपती विसर्जन करतो. आता आपण खाली जाऊयात.
हा
हे खाली आहे आता
गणपती विसर्जन इथे करतो आणि तिकडे पण गणपती आहेत.
खूप जास्त आहे. हे पाठीमागं
हा घेणार. थांब थांब, ते इंटरव्ह्यू द्यायचा ये.
हा आता हा बघा, इथं आम्ही
ही बघा, ही जात आहे. जर उडी मारली तर
ही आमची विसर्जनाची जागा आहे. हा इथं आम्ही आता विसर्जन करू, ते तुम्ही बघालच.
विसर्जनाची जागा बघा.
हे असते आणि आम्ही बसते
ए हे असते इथं घे. हा हे असते घ्या. चला आता इकडे दाखवा मित्रांनो, गणपती उतरतायत खाली. आता बघून घ्या लाईनीत कडे. ए इकडे दाखवतोय. हा सगळ्यांचे लाईनीत घ्या, सगळ्यांचे सगळ्यांचे.
100%.
ए तिकडे जाऊ दे, चल पुढे जाऊ दे. चला आता इकडे घे. तू मला दाखव ना.
हा चला तुम्हाला. हाय
चला येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या.
चला.
पुढून घे, पुढून घे. मित्रांनो दोन गाड्या गेलेल्या आहेत पुढे, आता तिसरी चौथी गाडी येत आहे.
हा
ए येऊ दे काहीतरी. ए अरे येऊ दे, येऊ दे. ए हसतंय बिसतंय ते कट करायचा. हा
100%.
हा दोनच आहेत, येऊ द्या. ए हे बघ, हे बघ, इथं उतरलेले आहेत गणपती, उतरले आहेत.
हो काय?
दाखवूया चला, बघा बघा बघा, हे बघा, हे बघा.
हा
हा दाखव गणपती, दाखव, हे बघ.
हा 100%.
हा दाखव.
हे आमचे गावचे गणपती, त्यांचं आज
काही झालं काय तुझं?
थांबा.
विसर्जन होत आहे आणि त्यामुळे आम्हाला दुःख झालेलं आहे.
हा बोल.
ए अरे साहिल, गणपती उतरते दिली उतर.
हा चला चला चला.
लय मोठाच मोठा गणपती उतरत आहेत खाली असताना. या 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 या, बघा बघा, पुढे गेला.
100% बाबा.
अरे कॅमेरा कुठं आहे?
थांब 2 मिनिटं थांब.
हा हा
मला घे, मला घे, दोघे जण पाहिजे.
इकडे इकडे
ए डग बाजूला हो ना.
अरे हवा उतरते. ये ना, ये ये इकडे ये लवकर ये. तू मागे राहा ना. तर मित्रांनो चालू आहे ना.
हा
तर मित्रांनो हा बघा, हा मोठाच मोठा गणपती खाली उतरत आहे. मोरया आहे म्हणा गणपती बाप्पा. चला येऊ द्या, येऊ द्या. ये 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 ये, लवकर ये, लवकर ये इकडे.
हा थांबा थांबा.
हा गणपती दाखव, गणपती दाखव, गणपती दाखव त्याला.
थांब बाय बाय, थांब 2 मिनिटं.
यार.
या ना. बोल बोल.
साहिल शेठ.
मोरया.
वाकडं गेलं तिकडे, इकडचं पहिले ठेवले
हा, जा.
मित्रांनो, आता आरतीला सुरुवात होत आहे, तर आता आपण आरती ऐकूया.
मंगलमूर्ती दर्शन मात्रे माना कामना पूर्ती, जय देव जय देव मंगलमूर्ती दर्शन मात्रे माना कामना पूर्ती, जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, काळा सामाचा वाटपाय सदना, संकटी पावावे निवाडी रक्षावे सुरवर वंदना.
तमे या इकडे. आई इकडे पण मान मान मान.
ए साहिल, साहिलला दाखवलास काय?
हा, इथं विसर्जन चालू आहे बघा.
आता हे बघा, उतरतो ना शेवटी, बघितलंस?
या.
ती स्टिक कुठे गेली काय समजा ना.
खिशात आहे.
गेले पायावर ठेवी पाया
तर बोला बोला.
हा बोल. तर मित्रांनो, आता गणपती विसर्जनचा कार्यक्रम झालेला आहे. आता आम्ही घरी निघतो आणि जर तुम्हाला आमचा चॅनल आवडला असला तर त्याला सबस्क्राईब, लाईक करा.
तर आता आम्ही विसर्जन करून आलो, आता आम्ही घरी जातो. घरी एक आरती होईल, ती पण दाखवतो तुम्हाला. तर आमचा ब्लॉग आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा. तर चला आता भेटतो तुम्हाला घरी. आता किती वाजले? आता वाजले 7:30.
7:30.
काय आपला कॅमेरा एवढा चांगला नाही, तरी पण प्रयत्न करतो आपण कसा तरी. आता आम्ही जातो घरी. तर बघा, म्हणून इथंच मी बंद करतो.
7:30.
चला बाय बाय. चला आता घरी पोचलो आम्ही. ब्लॉगचा एंड करतो. विसर्जन झाला, बघा तुम्ही कसं वाटतंय. आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तर आता घरी पोचलो, आता आरती होईल, ते तुम्हाला नंतर दाखवतो बघा. आणि ही व्हिडिओ मी पाठी टाकेन आरतीची.